तुम्ही औरंगाबाद सारख्या शहराचा विचार केला तर वेगळंच आहे, तुम्ही नाशिक सारख्या शहराचा विचार केला तर वेगळंच आहे, आणि तुम्ही सांगली जिल्ह्यातल्या जत सारख्या भागाचा विचार केला तर वेगळंच आहे. अरे काय चाललंय, अरे कुणासाठी चाललंय? मित्रांनो, मी एक तुम्हाला सांगतो, हा देश, हे राज्य बारा बलुतेदारांचा आहे. विविध जाती धर्माचे, विविध पंथाचे, विविध पद्धतीचे लोक आपल्या देशामध्ये राहतात. आणि यापूर्वी बघितलं, काही पाच दहा वर्षापूर्वीचा इतिहास पाहिला तर मित्रांनो, एवढं जातीय तेढ निर्माण करणारी परिस्थिती नव्हती. पण आता अलीकडच्या कालावधीमध्ये जातीय तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती दिसून यायला लागलेली आहे. आजकालचे युवक, ह्या युवकांच्या डोक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं ट्रेनिंग हे विविध पद्धतीच्या जातीकडून विविध मुलांच्या बुद्धीमध्ये त्या भरल्या जाऊ लागलेल्या आहेत. मी पर्टिक्युलर अशा एका धर्माबद्दल कुठल्याच बोलत नाही, सर्व पद्धतीचे जाती, ह्या जाती आपल्या आपल्या मुलांच्या डोक्यामध्ये असं भरू लागलेले आहेत की आपल्याला आपले जात श्रेष्ठ आहे, दुसऱ्याची वाईट आहे आणि त्याच्या विरोधात लढायचं आहे, ही भूमिका दाखवणारी पद्धत जी वापरा लागलेत ना, तीच आपल्या देशाला घातक आहे. आज माझं वाक्य तुम्हाला पटेल न पटेल, पटेल न पटेल, पण येणारा काळ तुम्हाला जाणवेल, माझं वाक्य आठवेल की मित्रांनो, हे फक्त आणि फक्त राजकारण आहे. बघा तुम्ही, यापूर्वी जाती धर्मावर राजकारण व्हायचं नाही, पक्षा पक्षावर व्हायचं. आता पक्षा पक्षाचा पण विषय संपत चालला, आता जाती जातीवर चाललं. मी अमुक जातीचा, मी त्याचाच उमेदवार, मी तमुक जातीचा. प्रगती करतोय किंवा नाही, किंवा त्याची लायकी आहे किंवा नाही, हे आपण बघतच नाही. तो माझ्या जातीचा, एवढाच अभिमान, प्रगती शून्य, बर्बाद होऊन जाणार. बेअक्कल माणूस असतोय त्याला निवडून देणार, बेअक्कल माणसाला सुद्धा निवडून देणार का? माझी जात, माझी जात. हे जे भरलं चाललंय याच्यामुळेच म्हणतात ना, माकडाच्या हातात काकडा दिला की सगळी वाट लागते, तशातलाच प्रकार होत चाललेला आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हे राजकारण अतिशय मलिन होत चाललंय, अतिशय वेगळ्या मार्गानं, वेगळ्या प्रवाहातनं चाललेलं आहे आणि राजकारण घातक चाललेलं आहे. याचा परिणाम काय व्हायला लागलाय? याचा परिणाम तरुण पिढी बर्बाद होत चाललेली आहे.
तरुण पिढी बर्बाद होत चालल्यामुळे त्यांचं कुटुंब बर्बाद व्हायला लागलेलं आहे. कुटुंब बर्बाद झाल्यामुळे ही मुलं गुन्हेगारी क्षेत्रामध्ये वावरू लागलेली आहेत. आज खायाचं वांद झालेलं आहे. आणि ज्यांच्याकडं बुद्धी आहे, ज्यांनी जात पात मानत नाहीत, ते चांगल्या हुद्द्यावर आहेत, पैसा कमवतात, ती तुटपुंजीच लोक आहेत. या भारतातली इस्टेट पाच टक्के लोकांच्या घरात पंच्याण्णव टक्के आहे आणि पंच्याण्णव टक्के लोकांच्या घरात फक्त पाच टक्के आहे. हा इतिहास आहे आणि त्या इतिहासाला आपण शिक्कामोर्तबच करत चाललोय, कारण आपण बदलत नाही. तर मित्रांनो, याला एकमेव कारण म्हणजे राजकारण. या राजकारणात ही पिढी बर्बाद होत चाललेली. अहो, आम्ही लहानाचं मोठं झालो याच राज्यामध्ये झालो, पण आम्हाला कधी असं कुठल्या जातीबद्दल आम्हाला आमच्या व- लहान वयामध्ये नाही शिकवलो. पण आता पाचवी सातवीच्या मुलापासून पुढं शिकवलं जातंय, तुला तुझ्या जातीच्या बाबत अभिमान ठेवायचा आहे, दुसऱ्या जातीबद्दल तेढ निर्माण करायचं आहे. ही नाही पाहिजे मित्रांनो, नाही पाहिजे. नको, नका असा विचार करू. जर का हा सलोखा नाही राहिला तर भविष्यामध्ये तुमच्या आमच्या मुलांना, नातवंडांना, परतवांडांनाच ते भोगावं लागणार आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आठवण करून देईल. म्हणून मी या राजकीय लोकांना विनंती करतोय, अरे कुठल्या तरी एखाद्या धेंड्याला तुम्ही वर काढता आणि त्याला ते काहीतरी शब्द बडबडायला लावता आणि परिणामी मग ते तेढ निर्माण करायचं, मग दुसऱ्या जातीची मतदान आपल्याकडे खेचायची. हे जे चाललेलं आहे प्रत्येक जाती जातीमध्ये चाललेलं आहे, ते नको पाहिजे. तुम्ही <clears throat> बीडचा विचार केला तर वेगळंच आहे, तुम्ही या कोकणातला विचार केला तर वेगळंच आहे, तुम्ही मुंबईसारख्या भागाचा विचार केला तर वेगळंच आहे, तुम्ही औरंगाबाद सारख्या शहराचा विचार केला तर वेगळंच आहे, तुम्ही नाशिक सारख्या शहराचा विचार केला तर वेगळंच आहे, आणि तुम्ही सांगली जिल्ह्यातल्या जत सारख्या भागाचा विचार केला तर वेगळंच आहे. अरे काय चाललंय, अरे कुणासाठी चाललंय? मित्रांनो, जनतेला माझी विनंती आहे, अरे हे फक्त दोन चार लोकांच्यासाठी करोडो करोडो मुलं बर्बाद व्हायला लागलेले आहेत. ह्याला थांबवलं पाहिजे आणि थांबवण्याचं काम फक्त आणि फक्त आपण आपल्या मुलापासून, आपल्यापासून सुरुवात करूया की या राजकीय लोकांच्या नादाला लागायचं बंद करायला लावा, नका करू. हे माझी एक रिक्वेस्ट आहे. पटलं तर ठीक, नाही पटलं तर असं चालू दे, मला काही अडचण नाही. विचार करता आला तर करा, शांतपणे करा. ही माझी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला Sachinbhau Kadam आपल्याला विनंती करत आहे. धन्यवाद.